Nivedak News आपले मनपूर्वक स्वागत. आजची मुख्य बातमी. जो आपल्या कुटुंबाला न्याय देऊ शकत नाही तो देशाला काय न्याय देणार? अॅडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा हदगाव येथील प्रचार सभेत सवाल. आता बातमी विस्ताराने. हिंगोली लोकसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार मोहन राठोड यांच्या प्रचारार्थ नांदेड जिल्ह्यातील हदगाव येथे प्रचार सभा आयोजित केली होती. वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक नेते बाळासाहेब उपाख्य प्रकाश आंबेडकर यांच्या सभेसाठी रखरखत्या उन्हातही हदगाव हिमायतनगर तालुक्यातील जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित दर्शवली होती.
नाही. शेतकऱ्याचे प्रश्न आहेत. शेतकऱ्याला बाळासाहेब म्हणतात शेतकऱ्याला पूर्णवसन, शेतकऱ्याचं पूर्णवसन झालं पाहिजे. सगळ्यात जर कोण भरडत असेल जगामध्ये, देशामध्ये, तर शेतकरी भरडतो आहे. निसर्गावर अवलंबून शेतकरी, त्या शेती कधी पाऊस पडतो, कधी दुष्काळ पडतो, कधी वारं वावदळ सुटून खलास होऊन जातो शेतकरी. तर त्यासाठी शेतकऱ्याला संरक्षण पाहिजे, त्याला जीवनदान मिळालं पाहिजे. म्हणून शेतीचं पुनर्वसन करण्याची गरज आहे. अतिशय महत्वाचा प्रश्न शेतकऱ्याचं पुनर्वसन.
ॲडव्होकेट शिंदे, या खान अहमदजी, डॉक्टर BR Avchad, त्याच्याबरोबर डॉक्टर शिंदे, वाकोडे, शिवाजी देवसरकर, मंचकावर उपस्थित सर्व उपस्थित मंडळी, महाराष्ट्राभर माझ्याबरोबर फिरत असणारे अंगाराव पाटील, उपस्थित बंधूंनो आणि भगिनींनो, काँग्रेसवाल्यांवरती मी त्यांना असं म्हटलं होतं की तुमच्याकडे उमेदवार नाही आणि या मतदारसंघाने हे दाखवून दिलं की काँग्रेसकडे खरंच उमेदवार नाही, त्यांनी सेनेचा उमेदवार घ्या. मला बरेच मुसलमानांचा फोन आला, सर हम क्या करें? स्टेजवर ते तुम्ही सगळ्या बाजूला व्हा, बाजूला व्हा. ठीक, तर हम क्या करें? कांग्रेस वालों ने अपना इंपोर्ट उम्मीदवार जो है इंपोर्ट कर दिया. तो मैंने कहा कांग्रेस की तरफ देखना ही मत, सोचना ही मत, क्योंकि कांग्रेस का जो है वो भगवाकरण हो चुका है. कांग्रेस का जो है वो आरएसएस करण हो गया है और इसलिए अब कांग्रेस में और बीजेपी में कोई अंतर नहीं रहा है, दोनों भी एक ही कलर के हो गए हैं, उनकी एक ही पॉलिसी हो चुकी है और इसलिए अब दोनों को अगले इलेक्शन में दोनों का ही समझौता करवा देंगे. बीजेपी और कांग्रेस का समझौता करेंगे तो उम्मीदवार की आदान प्रदान तो नहीं होगी. आणि म्हणून त्या मुसलमानांनी म्हटलं की आता तुमच्याकडे राहिला एकच उमेदवार, मोहन राठोड उमेदवार राहिले. सोचने की क्या बात, विचार करण्याची गरज काय? बीजेपीला हरवायचा आहे हा एकमेव निर्णय आणि बीजेपीला हरवायचा असेल तर मोहन राठोड शिवाय दुसरा उमेदवार नाही, हा मुसलमानांनी पहिल्यांदा लक्षात घेतला. दारूची बाटली ही डाव्या बाजूला ठेवली आणि तीच दारूची बाटली उचलली आणि उजव्या बाजूला ठेवली, त्या दारूतली धार कमी होणार आहे का? म्हणजे पिणाऱ्यांनी मला सांगावं. आता ती बाटलीतली धार कमी होणार नसेल ती धार कमी होणार नसेल, तिची पावर कमी होणार नसेल, तर मग डाव्या बाजूने पियाला काय आणि उजव्या बाजूने पियाला काय, त्याची नशा एकच आहे. तेव्हा काँग्रेसचा उमेदवार कुठे होता फॉर्म भरण्याच्या अगोदर आणि आता कुठे आहे? म्हणजे डाव्या बाजूची बाटली उजव्या बाजूला आली म्हणून त्याची पावर कमी होत नाही, एवढंच फक्त मला सांगायचंय. दारू ही दारूच राहते. ही बाब मुसलमानांनी लक्षात घेतली पाहिजे. नाही तर काय जण येतील, अरे नाही वो तो अभी बदल गया. या भूलतापांवरती आपण अजिबात विश्वास ठेवू नका अशी माझी आपल्याला विनंती आहे. इथे व्यापारी आहे, हदगाव हे व्यापारी शहर आहे. व्यापाऱ्यांची असणारी बेहाल झाली अशी परिस्थिती आहे. सांगणार कोणाला, सांगणार कोणाला अशी परिस्थिती. हदगावमध्ये तरी अजून एका व्यापाऱ्याने आत्महत्या केलेली नाही. माझ्या मतदारसंघात 5 व्यापाऱ्यांनी आत्महत्या केली. 350 जण दिवाळखोरीच्या मार्गावरती आहेत. जे दिवाळखोरीच्या मार्गावरती आहेत, मी एक बोर्ड लावला तिथे की याच्यापैकी जो कोणी आत्महत्या करणार असेल त्यांनी मला फोन करावा. तर ते व्यापार मग काय लावले हे तुम्ही? नाही म्हटलं तर दिवाळा झाला तर कोणाचा तरी आत्महत्या करावा असं वाटेल. तो आत्महत्या केल्यानंतर त्याला हार घालण्याच्या ऐवजी जिवंतपणी त्याला हार घालतो आणि नमस्कार म्हणतो की जा बाबा आता तू. तेव्हा म्हटलं काय असं कसं? अरे म्हटलं ज्यांनी तुमची ही बेहाल केली त्याचाच तर पुड्या बांधता बांधता आता तुम्ही प्रचार करताय, करताय की नाही करताय? म्हटलं तुमच्या पण ती पण बातमी आली का? म्हटलं आली ना, की पुड्या बांधता बांधता मोदी कसा चांगला आहे, बांधता बांधता मोदी कसा चांगला आहे हेच सांगताय. ते म्हटले पुड्या बांधता बांधता मोदी कसा आहे हे जर नाही सांगितलं तर मला जेलमध्ये जावं लागेल, माझ्या दुकानावरती धाड पडल्याशिवाय राहणार. म्हणजे भीतीमध्ये हा व्यापारी जगतोय. ज्या व्यापाऱ्याला माझं म्हणणं आहे की जुन्या नोटा तुमच्याकडे आहेत अजून मला माहिती आहे, सत्ता आमची आणा, या जुन्या नोटा बदलण्याचा पुन्हा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेऊ.
पण चोराला पुन्हा सत्तेवरती बसवू नका. एक व्हिडिओ फिरतोय, माहिती आहे का? बघितलाय का कोणी? या नोटांच्या संदर्भातला एक व्हिडिओ फिरतोय, बघितलाय का कोणी? अरे अँड्रॉइड फोनवाले काय करता तुम्ही लोक? त्या युट्यूबवरती काय काय बघत बसता? त्या युट्यूबवरती असणारा एक व्हिडिओ आहे, गुजरातमधला व्हिडिओ आहे. दोन व्यापारी बसलेले आहेत आणि एकाकडे जुना नोटा आहेत. त्या नोटातलं संभाषण काय? त्या नोटातलं संभाषण आहे की तुमच्या जुन्या नोटा आम्ही बदलून देतो, पण बदलून देण्याची किंमत आहे. काय किंमत आहे? 60 रुपये आम्ही तुम्हाला देऊ, 40 रुपये आम्ही आमच्याकडे घेऊ. म्हणजे 60-40चा रेशिओ. मोदीने नोटबंदी ही अतिरेक्यांना पैसे मिळतात म्हणून केली नाही. नोटबंदी काळा पैसा होता म्हणून केलेली नाही, ते तर होताच. खोटा नोटा होत्या म्हणून नाही. तर मोदीने नोट बदलण्याची, बंद करण्याची भूमिका ह्याच्यासाठी घेतली की त्याला लोकांना लुटायचं होतं, त्याला लुटायचं होतं. त्याचा खराच हेतू असता तर त्यांनी एवढंच सांगितलं असतं, बँकेत या, तुमच्या नोटा बदलान जा, आम्ही टॅक्स तुमच्याकडून वसूल करू. पण त्यांनी वरती हुकूम काय काढला, ज्याच्या ज्याच्याकडे बेकायदेशीर नोटा असतील, टॅक्स भरलेला पैसा नसेल जुना, तर त्याला 7 वर्षाची शिक्षा दिला. तर कोण जाईल 7 वर्षाच्या शिक्षेला? हा भाई जो घरमजुरीच्या कामामध्ये होता तो आज बेरोजगार झाला. देशभरामध्ये 25 कोटीच्या आसपास जो घर बांधणीच्या ह्याच्यामध्ये होता तो बेरोजगार झाला. महिन्याला 2 कोटीच्या नव्या एम्प्लॉयमेंट निर्माण करण्याचा घोषणा करणारा, ज्याच्या हाताला काम होतं त्याच्या हातातलं काम काढून घेणारा हा पंतप्रधान आहे आपण असताना लक्षात घ्या. अरे मोदी, तू त्या राहुल गांधीच्या काय पाठी लागलायस? आमच्या पाठी लागला.
मॅच फिक्सिंग चाललेली टीव्हीवरती, एका बाजूला नरेंद्र मोदी, दुसऱ्या बाजूला राहुल गांधी. क्रिकेटमधली मॅच फिक्सिंग होती तशी असणारं टीव्हीवाल्यांनी मॅच फिक्सिंग झाले की ह्या दोघांच्या असणाऱ्या तब्बल तुंब चढकले असं असतात. अरे इथे खरं विरोधी पक्षाचं नेतृत्व कोण करत असेल तर ती ममता बॅनर्जी करते. त्या ममता बॅनर्जीचा फोटो बघितलाय का कधी? प्रादेशिक पक्षाने ममता बॅनर्जी हिला असणारा आपला नेता निवडला. कलकत्त्यामध्ये त्यांची असणारी घोषणा झाली.
मी फारुख अहमद, सुराज्य सेनेचा प्रदेश कार्याध्यक्ष आहे. आज आम्ही हिंगोली जिल्ह्याच्या प्रचार सभेसाठी माननीय बाळासाहेबांसोबत आलो होतो. हिंगोली जिल्ह्यामध्ये धर्मनिरपेक्ष म्हणणाऱ्या काँग्रेसनं लांडे आणि तांडेसारखे उद्गार काढणाऱ्या एका धर्मांध व्यक्तीला काँग्रेसमध्ये घेऊन त्यांचं शुद्धीकरण करून त्यांना सेक्युलर बनवण्याचं जे ढोंग केलेलं आहे ते उघडं पाडण्यासाठी आज इथं एक जाहीर सभा झाली. आणि मुस्लिम समाज असो की इतर कोणीही धर्मनिरपेक्ष समाज असो, कोणालाही एक पर्याय इथं यांनी ठेवलेला नाही आहे. म्हणून नांदेड आणि हिंगोलीसारख्या लोकसभेमधून काँग्रेसला आणि बीजेपीची जी मिलीभगत आहे त्याला लाथाडून लोकांनी वंचित आघाडीला समर्थन द्यावं हे अपील करण्यासाठी आम्ही आलो.
मैं एडवोकेट मुश्ताक अहमद खान, नांदेड़ ज़िला उपाध्यक्ष MIM। आज हम जो है हदगाव में आए हैं। बाला साहेब अम्बेडकर साहब की जो सभा थी उसके सिलसिले में हम लोग आए थे और यहाँ पर जो मोहन राठौर साहब को जो वंचित आघाड़ी की तरफ से जो है सो लोकसभा का कैंडिडेट डिक्लेयर किया गया है, उसके लिए हम इंशाअल्लाह ताला मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की जानिब से पूरी कोशिश करेंगे कि जो भारी बहुजन महासंघ, MIM और वंचित आघाड़ी के जो जितने भी कैंडिडेट जहाँ जहाँ पर भी हैं, जहाँ पर बाला साहेब अम्बेडकर ने जिनको अपॉइंट किया है, इंशाअल्लाह ताला हम उन सभी कैंडिडेट्स को लोकसभा में चुन कर लाने की जो हम कोशिश करेंगे। और जिसमें मुस्लिम, दलित, बौद्ध, OBC, यानी कि जिसमें धनगर समाज है, माड़ी, कोड़ी, तेली, जितने भी पिछड़े तबके के लोग हैं, इंशाअल्लाह ताला हम सब मिलकर हमारे इन सभी कैंडिडेट्स को लाने की कोशिश करेंगे और ये इलेक्शन को जीतने की पूरी कोशिश करेंगे इंशाअल्लाह।
Nivedak News साठी हदगाव येथून हिमांशू इंगोले यांचा रिपोर्ट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. अशा प्रकारच्या शालेय, सामाजिक व सांस्कृतिक घडामोडी पाहण्यासाठी आपण Nivedak News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.